महाराष्ट्र दिन व कामगार दिनाच्या निमित्त आर्वी येथील राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे आर्वी विधानसभा अध्यक्ष दिलीप पोटफोडे यांच्या नेतृत्वात काल संध्याकाळी सामाजिक न्याय विभागाच्या अध्यक्षा अर्चना धवणे, कामगार विभागाचे जिल्हा उपाध्यक्ष अस्फाक शेख, कामगार तालुका अध्यक्ष रामचंद्र मारबते, कामगार शहर अध्यक्ष शरद शहारे यांनी आर्वी येथील राष्ट्रवादी जनसंपर्क कार्यालयात महाराष्ट्र दिन व कामगार दिनानिमित्तानं कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिराव फुले यांच्या प्रतिमेचं पूजन करण्यात आलं. तसेच कामगारांना पुष्पगुच्छ व श्रीफळ देऊन सन्मान करण्यात आले. यावेळी प्रामुख्यानं महिला ग्रामीण जिल्हाध्यक्ष अश्विनी शिरपूरकर, रोजगार व स्वयंरोजगार वर्धा जिल्हाध्यक्ष रेखा वानखेडे, जिल्हा उपाध्यक्ष अशोकराव धानोरकर, तालुका अध्यक्ष अरुणराव उमरे, शहराध्यक्ष दिलीपराव बोरकर, युवक विधानसभा अध्यक्ष कमलेश चिंधेकर, युवक संघटक अजय मेश्राम, प्रफुल्ल सोमकुवर, विकी मेश्राम, धीरज शेंडे, महिला तालुकाध्यक्ष माधुरी सपकाळ, शहर अध्यक्षा मीना बरवटकर, रोजगार स्वयंरोजगार सेवी अध्यक्ष सोनाली जैन, सोनू चिंधेकर, हर्षा उईके, भारती पोटफोडे, शुभांगी धानोरकर, शिल्पा इखार, सुप्रिया भोगे, सुनंदा लांडगेसह अनेक कार्यकर्ते उपस्थित होते.
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी Garja Maharashtra twenty four news या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.